बाळू ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज एक नंबर केलाय, गाडी कशी पडली काय?
खुश आहे, चांगली गाडी पळाली.
तुमची इच्छा होती अं, ह्या गाडीवर एकत्र?
पायरा ही गाडी हाणाची बऱ्याच दिवसाची इच्छा होती आमची आणि आज योगायोगाने पिंटू शेटने आमचा पायरा करून दिला आणि गाडी पळाली चांगली.
मगाशी दाजींनी पण सांगितलं की एक वर्ष वेटिंग मध्ये होतं मथुरभर पळायला.
हो, बऱ्याच दिवसापासून इच्छा होती.
काय आज अं, कसं वाटतंय मथुर आणि रायफल एक नंबरच्या गुलालाचे मानकरी झालेत, तुम्ही सुद्धा आता हिंदकेसरी ड्रायव्हर झालाय,
चांगली गाडी पळाली, गाडी चांगली पळाली म्हणजे मला बी बऱ्यापैकी सगळ्या मैदानात मी राहिलो या हिंद केसरीच्या, फक्त ही मैदान एक म्हणजे राहिली नव्हती गाडी, पहिल्यांदाच राहिली वडकीला माझी गाडी.
राहिलाय. हा, आणि आजच अखिल भारतीय संघटनेने वडकीच्या मैदानाला हिंदकेसरी किताब बहाल केलाय.
हा, मैदान करतात पण हिंद केसरीचा किताब द्यायलाच पाहिजे, कारण मैदान पण तेवढं क्लिअर असतं. गावची एवढी बैल पळते द्या, पण असं कधी होत नाही की कुठल्या गाडीसाठी पार्सलिटी केली किंवा कुणाला चिटिंग करून पळवलं, असं कधीच होत नाही मैदानात. मी बघतोय असं.
आता तुम्ही आजपर्यंत एवढ्या गाड्यांवर बसला असाल, पण आजच्या गाडीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
हा, आजपर्यंत सगळ्या गाड्या आणल्या, पण ही गाडी खाली एक शंभर फूट कमी पळत होती, पण पुढच्या रानात पुन्हा गाड्या मारत होती, त्यामुळे गाडी चांगलीच पळाली.
चांगली, आणि दोन्ही तुमची पब्लिकचीच भिताड होती
दोन्ही बैल बाहेरची होती, त्यामुळे आज टेन्शन नव्हतं गाडी कुठं पण लागू द्या. आणि गाडी पण आज नशिबाने तिन्ही फेर मध्येच लागली.
आणि नशिबानं गाडी मधीच लागली.
बऱ्याच दिवसात गाडीमध्ये पळाली, नाही तर आम्ही गट काढला की सीमी बाहेरनंच पळून काढलाय. जवळपास नव्वद टक्के मैदानात बाहेरनं पळून बाहेर राहिले.
आता बऱ्यापैकी सगळ्या गाड्या आणल्यात,
होय, सगळ्या गाड्या आणल्या, आता नाही राहिली बैल गाडी.
आता कुठल्या गाडीवर काय बसायची काय इच्छा राहिली काय?
नाही आता काय इच्छा अशी, म्हणजे मी कधीच इच्छा व्यक्त करून कुठल्या गाडी बसत नाही. आपण स्वतः पात्र व्हायचं मग गाडी हाणायची. मी मागल्या वेळी एक वारसा महाराष्ट्राच्या आमच्या मित्राच्या चॅनल त्यात मी सांगितलं होतं की मी कधी कुठल्या गाडीची इच्छा व्यक्त करून बसणार नाही, मी त्यासाठी पात्र होईन. आज मी पात्र झालोय, मला त्यांनी बसवलं आणि मी त्यांचा विश्वास सार्थ ठरवला.
तुमचं आजपर्यंत झालेलं सगळ्यात आवडतं मैदान कुठलं?
आवडती मैदान म्हणजे सगळ्याच मैदानात आपण आवडीनच येतोय बघा, कारण
नाही तरी त्यातल्या त्यात एक असतं जे कायमस्वरूपी आठवणीत राहिलं,
आठवणीत राहिले, आठवण आठवण राहिलंय असं.
आठवणीतलं मैदान पुसेगावचं आहे.
पुसेगावचं आजचं एक, आणि असं मैदान की ज्यानं महाराष्ट्राला तुमची ओळख करून दिली,
हां, आणि आजचं एक, हे दोन मैदान कायम आठवणीत राहतील. तसं आजच्या मैदानातच बऱ्यापैकी म्हणजे एक वेगळाच माहोल तयार झाला होता.
कारण आजचा फॅन फॉलोइंग तुम्ही बघितला असेल, रायफलचे सुद्धा भरपूर फॅन्स होते आणि मथुरचे मुंबईवरून आलेले सुद्धा भरपूर होते.
हा, बराच होता आज. हा,
मग एक वेगळाच आनंद आहे आजचा.
वेगळाच आनंद आज.
आणि आता फायनलच्या निकालाच्या वेळी पण पब्लिक सगळी गोळा झालेली एकदम, तुम्हाला अगदी गाडी पण बाहेर काढा येत नव्हती.
पब्लिक गोळा झाले आपण. हा, बाहेर गाडी घ्यायला येत नव्हती, सगळे पब्लिक गोळा होतो गाडीकडनं. बैल पण चांगले आहेत आणि दोन्ही पण नावातले आहेत. एक ती पब्लिकचं भिताड आहे आणि ते पण पब्लिकचं भिताड आहे, आणि दोन्ही बैलांनी आज एक नंबर करून दिला.
चालेल दादा, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुमच्या चॅनलला पण माझ्याकडनं शुभेच्छा.
मामा काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं काय आज हरणीचं?
आज नियोजन अचानक केलेला होता. कबालीला फोन केला म्हणजे आपल्या याला तुषार साबलेला की आपण कबाली आणि हा पलू, कारण कबाली कुठं असेल तरी गुलालात असायचा आणि आपण गुलालापासून लांब होतो. तर तुषारनी पण सो सुट्टीमेकर तुषारच असतं या हरण्याचा, त्याने पण लगेच नियोजन लावलं आणि दादा बोलता आज पलू गाडी, आणि पलून आज मला गुलालाचा मानकरी बनवला.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर आपल्या?
ड्रायव्हर नितीन ड्रायव्हर होता आवाडवाडीचा, चांगली गाडी आणली त्याने.
तुम्हाला ड्रायव्हर कोण आहे ते पण माहिती नव्हतं, काय सांगाल?
पहिले सुरुवातीला नव्हता, नाव नव्हता माहिती, कारण पहिल्यांदाच माझ्या गाडीवर बसलेला. ड्रायव्हर भरपूर आहेत पण पहिल्यांदाच बसला, तर त्याच्यामुळे घाईगडबडीत काही मला नाव पण विचारता नाही आला. पण नंतर ज्यावेळेस पहिल्यांदा गाडी त्यांनी जी आणली तेव्हा मी विचार केला चांगला चॅम्पियन ड्रायव्हर, पोरांना विचारला तर बोलतो नितीन ड्रायव्हर आवारवाले.
ह्या यशाचं श्रेय कोणाला देतात?
या यशाचं श्रेय मी सर्व सुट्टीमेकर तुषार साबलेला देईन.
आणि आत्ता सेमीला गाडी मागून होती, नंतर त्याला मध्ये स्पीड लागलं आणि मग हरण्यानं आपला निकाल घेतला, काय सांगाल?
नाही, हरण्याने स्पीड लागला म्हणजे आज हिंदकेसरीचा मैदान होता, त्याला जीवापार पलाचाच होता, कारण येणारा आता पुसेगावचा मैदान आहे. जर आज तो जर पळाला नसता तर त्याची गणती झिरोमध्ये होती. जरी तो गेल्या वर्षीचा मानकरी होता पण कुठेशीन तरी लोकांच्या पब्लिकच्या नजरेत आम्ही कुठेशीन तरी एकदम बॅक फुटला होतो. पण त्यांनी आज दाखवून दिला की मी आणि माझा मालक आम्ही बॅक फुटला नाही तर आम्ही मैदानात जसेच्या तसे खंबीर आहोत.
मध्ये हरण्या पळताना दिसत नव्हता, पायऱ्याला काय अडचण येत होता?
मी मीच आराम दिला होता थोडासा थोडासा त्याला एक तब्येतीचा पण प्रॉब्लेम होता, पण कुठेतरी पैऱ्या वाचून, पैरा नसल्याच्या नंतर काय गाडीला कुठेतरी एक या होतो, तर पैऱ्या वाचून मी कुठेशीन तरी लांब होतो. आणि एक दोन वेळा मांगरे तर त्यांचं आता सुंदर पण घातला होता, पण नशिबाने गाडी करायच्या सेमीला आल्यामुळं त्या मैदानापासून पण मी लांब राहिलो, पण मला क्वार्टर फायनलचा गुलाल सुंदरने दिला. मी सुंदरचेही अभिनंदन करेन.
आणि कबालीबद्दल काय सांगाल, कसं काय?
कबालीबद्दल काय आता फायनलचाच हिंदकेसरी मैदान दिलं तर अजून कबालीची काय, जेवढा बोलन तेवढा कबालीसाठी कमीच आहे, त्याच्या मालकांसाठी कमी आहे ना, तुषारसाठी पण कमी आहे.
आणि आता पुसेगावचं नियोजन कसं काय असणार आहे?
पुसेगावचं नियोजन करू आम्ही, बघूच सुट्टी मेकर आम्ही सर्व एकत्र निर्णय घेऊन करू, पण पुसेगावला शंभर टक्के त्याला पळू.
मामा, दोन्ही बैलांचे सुट्टी मेकर तुषार साबळे आहेत, काय कसं काय हँडल केलं मग आज? काय
नाही, आज दुसरी पोरं पण होते, आपला एक निलेश शेलार म्हणून होता खांबलपाड्याचा आमच्या कल्याणचाच, तोही होता, आणि दुसरी पोरं पण आपली असतातच ना घाटावरची. आज वीस पंचवीस पोरं मागे होती, सर्वातून एकामेकाच्या सर्वच हे करतात.
सर्व फॅन फॉलोअर येत आहेत, फोटो काढतायत, काय सांगाल?
नाही, तो आता तो त्यांचा अभिमान आहे, त्यांना तो गर्व आहे की हरण्याचे जे फॅन आहेत तर त्याच्यामुळे ते आवडीने फोटो काढतात.
आजच्या विजयाबद्दल अजून काय सांगाल म्हणजे?
आजच्या विजयात काय ना, जो गुलाल लावला कपाली त्यालाच मी त्या नंदीला धन्यवाद देईन.
आणि आजचा हरणे आता परत हिंद केसरी झाला आज.
हो, आज एक हिंदकेसरी झाला, भरपूर दिवसातून राहिलेला आणि आजचा नामांकित मैदान, या मैदानाला आज हिंदकेसरी झाल्यामुळे मला लय आनंद झाला आणि अभिमान झाला.
अं, धन्यवाद मामा.
Thank you.
अं, मित्रांनो, आज वडकी येथे झालेल्या हिंद केसरी मैदानातील फायनलच्या गुलालाचा आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज लाडू आणि बलमाने दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावलाय आणि ऑफिशियली हिंद केसरी झालेली आहे.
मग दुसरा झालेला आहे.
काय आनंद आहे?
काय आता मोठाच आनंद आहे. पहिला पहिला हिंद केसरी झाला.
लाडूचं हे पहिलंच हिंद केसरी, पहिलंच हिंद केसरी म्हणजे असं इतर मैदानं जिंकणं आणि आणि हिंद केसरी जिंकणं ह्याच्यात जाम फरक आहे, जाम फरक.
पहिला पहिला हिंद केसरी. इतर मैदान जिंकले ते त्यानं भरपूर. हिंद केसरीचं ही पहिलंच मैदान, जाम फरक.
लाडू.
आणि आजच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं या मैदानाला ऑफिशियली हिंद केसरीचा किताब बहाल केलाय आणि तुम्ही द्वितीय क्रमांकाचे मानकरी झालाय.
हां, ऑफिशियली हिंद किताब दिला आणि हिंद केसरीचा मान.
आज बलमाबरोबर पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पहिल्याचं नियोजन म्हणजे मारुती चव्हाण आणि दादा पैलवान यांनी नियोजन केलं होतं.
त्यांनी नियोजन केलेलं.
हां,
आपला लाडू कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
दुई खांदी. मग आणि त्याची सुट्टी आणि तळ कसं आहे?
सुट्टी बी चांगली आहे, त- तळ बी चांगला आहे आणि पुढं बी तोंडाला पळतो.
मग त्याला जर समजा एखाद्या नवीन गाडा मालकाला पैरा लाडूभर करायचा असेल तर तुम्हाला त्या बैलामध्ये काय गोष्टी बघाव्या लागणार तर पैरा जुळून येऊ शकतो?
खाली तळ बी पाहिजे बैलाला आणि पुढे पडला पाहिजे बैल.
आणि बलमाला सेम तसंच आहे, त्यामुळे आज गाडी एकदम व्यवस्थित जा- पळाली
सेम तसंच आहे. हां, व्यवस्थित पळाली, एक नंबर.
एक नंबर पळी, मनासारखी गाडी पळली.
मनासारखी. आता गट सेमी, हा ह्याच्या अगोदर सुद्धा ही जोड पहिल्यांदा पळाली?
जशी किकली सा किकलीला गाडी पळली होती ना आमची, तशी गाडी पळली आमची. नाही नाही नाही, हे पहिल्यांदा, पहिलीच पहिलीच वेळ.
पहिल्यांदाच. बर, आता आजपर्यंत लाडूचे निकाल किती झाले
लाडूचे चार पाच झाले असतील.
आणि त्यातला आवडता
आवडता किकलीचा.
किकलीचा काय वैशिष्ट्य होतं त्या निकालाला?
हा, त्यात अं, सगळे मोठे मोठे पैरे होते आणि ते एक गाडीच पळाली पळली होती त्यावेळेला.
तिथं एक नंबर केला ना.
बर
एकच नंबर केला होता.
बर
सेमीला कडनं एक नंबर फाटीनं त्यानं सेमी फायनल पास केला आणि फायनलला तीन नंबरमधनं त्यानं एक नंबर केला होता.
बर बर म्हणजे आता लाडू आपला गुलालातलाच बैल आहे.
हम्म. आज पण पळाला बैल चांगला, बलमा बी पळाला, लाडू बी पळाला.
हा, आज आता गट सेमी आणि फायनल कोणत्या फेऱ्याचं तुम्हाला सगळ्यात जास्त स्पीड चांगलं वाटलं?
हां, तिन्ही पण आम्हाला सेमी फायनलचं चांगलं वाटलं.
सेमीचं चांगलं वाटलं.
हम्म.
त्यावेळेस सेमीला जवळपास अंतर किती पडलेलं?
अंतर काय दोन फुटाचं अंतर पडलं.
बर बर बर. आता बलमा आणि अं, लाडू हे आज पळालेत आणि बऱ्यापैकी सगळी लोक असे म्हणतात की वडकीच्या मैदानात जे पैरे पळतात तेच आपल्याला पुसेगावच्या मैदानात दिसतात.
हम्म. हम्म.
तीच चाललंय नियोजन, तेच होणार आहे.
तेच चाललंय नियोजन, तेच नियोजन होणार आहे.
अच्छा, तसंच नियोजन म्हणजे
हां, चाललंय
चाललंय आता.
तुमच्या विचारात तर आहे, गाडी आज पळली, गुलालाची मानकरी सुद्धा आहे.
त्यांच्या आमच्या विचारात आहे, कारण व पुसेगावचं मैदानाला आता रेताड आहे ना जरा रान, आणि वासरा बिनसांचं बारके बैलांचं काम नाही तिथं, चढाचं रान आहे.
हा, नाही का? आणि ब- बलमा चांगला पळतो तिथं.
हां, मग लाडू
मग आता पुसेगावची का तयारी कशा पद्धतीने चालवली?
काय आता <clears throat> बघू, झाले आता ते मालकाला बी विचारायचं काय होतंय, आज गाडी कशी पळली, त्यांचा विचार घ्यायचा आणि पळवायचं.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर?
प्रशांत ड्रायव्हर
गाडी कशी आणली, काय काय सांगाल ड्रायव्हरवरशी?
गाडी चांगली आणली. आणि तो काय नादच, तो सलगरी आहे हो, तो सलगरी किंग आहे, तो हाणतोच गाडी.
त्या ड्रायव्हरचा नाद करायचा नाही.
बलमाबद्दल काय सांगाल?
बालमा काय हरीनच आहे त्यांनी, काय सातारा जिल्ह्याची शानच आहे ते,
सातारा जिल्ह्याचा स-
एक्सप्रेस मला माहिती.
एक्सप्रेस बालमा आहे,
जिल्ह्याचा साज पळाला आज, काय सांगाल?
जिल्ह्याचा साच पळाला.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हां, चालतंय, thank thank you, धन्यवाद.
मित्रांनो, आज वडकी येथे पार पडलेल्या मैदानामध्ये कबाली आणि द्वारलीचा हरण्या हे आज चौथ्या क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी आणि ऑफिशियली आता वडकीचे हिंदकेसरीचे मानकरी सुद्धा झालेले आहेत.
दादा, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं काय?
नियोजन आमचे सुट्टीमेकर तुषारभाई साबळे यांनी केलं ते व्यवस्थित नियोजन झाले एकदम. गाडी गुलालात राहिली, आनंद झाला.
सेमीला गाडी कशी पडली काय?
सेमीला बी गाडी एक नंबर पळाली, शेवटच्या सेमीत पळाली.
थोडी अं, मागणं म्हणजे
मागणी ओव्हरटेक केली बैलाने गाडी.
काय सांगाल, सेमीचा थोडासा हे?
आणि काय होतं, गाडी शेवट ज्या शेजारची पळेल ना त्याच्यापेक्षा जास्त तोंड काढूनच पळतो हा.
ब- आता बऱ्यापैकी सगळे असे म्हणतायत की वडकीचाच पैरा पुसेगावपर्यंत चालतो, तर तसं काय आहे का? चाहत्यांना ऐकायला आवडेल ती.
काय अजून अजून काय नियोजन नाही तसं, पायऱ्याचं नियोजन होईल अजून दोन दिवसात.
बर. आणि मागच्या मैदानात आपण भेटलेलो त्यावेळेस तुम्ही सांगितलेले की मोरदरीचा हरण्या आणि कबाली ही घरचीच गाडी जवळपास पस्तीस छत्तीस गोलाची मानकरी.
हरण्या तेच तर मग घरचीच गाडी आहे आमची ना ते. हा मानकरी
आम्हाला अपेक्षा होती आज ती गाडी पळेल, पण आज दुसरा हेमंतदादा फुलोर यांचा हरण्या होता, तो पण चांगला पळतो, तो पण हिंदकेसरी बैल आहे.
हरण्या होता. हा
काय सांगाल आज हे कितवं कबालीचं हिंदकेसरी?
हिंदकेसरी चतुर्थ हिंदकेसरी झाला आज.
चतुर्थ हिंदकेसरी
चतुर्थ.
हा आज चतुर्थ हिंदकेसरी झाला,
झाला आज. आणि आजच वडकीकरांना सुद्धा इथं म- म- हिंदकेसरीचं टायटल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने दिलेलं आहे.
भेटला आज, बरोबर दिलेलं आहे, बरोबर.
आजचा आनंद कसा आहे आता?
आनंद जास्त जे हिंदकेसरी मैदानात राहायचं म्हणजे आनंद जास्तच असतो ना.
बरं, आता तिसऱ्यानंतर चौथ्या हिंदकेसरीसाठी किती गॅप पडलेला?
एक आत्ता मागचं बैल पोळ्याचं मैदान झालं माळशिरसला, तिथं झालता तृतीय हिंदकेसरी आणि आता चतुर्थ चतुर्थ झाला.
बर, त्याच्यानंतर आता चतुर्थ, आणि आज ह्याच महिन्यात दुसरं पण एक हिंदकेसरी मैदान येत आहे सत्तावीस तारखेला.
लगेच दहा दिवसा येत आहे, बघूया. प्रयत्न तर आहेत आमच्या हिंदकेसरी व्हायचे, आता नशिबात काय असेल ते.
बर, आता त्यासाठी साधारणतः पैऱ्याचे काय?
अजून तर काय नियोजन नाही, एक दोन तीन दिवसानंतर होईल, पण शक्यतो आमची घरचीच गाडी पडेल, तर मला त्या दिवशी म्हणलेलं.
बर, दोन तीन त्या दिवशी सांगितलेलं.
हम्म.
बर, चालेल
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. वडकीच्या या हिंदकेसरी मैदानात तिसऱ्या क्रमांकाचे हिंदकेसरीचे मानकरी झालेले आहेत.
ह्याचा पण स्वभाव तापट काय त्याच्या.
आता तीन फेरे पळल्यामुळे तापट वाटत असेल.
अजून अजूनही दोन फेरे तो आराम.
मारतोच काय? मित्रांनो, आज वडकी येथे पार पडलेल्या मैदानामध्ये अ, अंजीर दबंग ग्रुप शिळगाव यांची घरचाच साज हा आज हिंदकेसरीचा मानकरी ठर ठरलाय. या घरच्याच अ, जोडीनं आज अ, तिसरा क्रमांक या मैदानामध्ये पटकवलेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार दादा, साहिल भोईर.
दादा, आज घरचाच साज या हिंदकेसरी मैदानात पळवायचं डिसिजन कसं काय झालं?
आमचं पहिलेच ठरलेलं होतं की आणायची तर घरचीच गाडी आणायची मैदानाला कुठेही ना, कारण की आम्हाला सुद्धा बघायचं होतं आमचा हा नंदी कसा पळतोय, कारण की मुंबईला तर पब्लिकचा बादशाच आहे हा, आणि तो नंदी तर आमचा चारी खांदी कुठूनही कसाही पळतो, त्याचं नाही टेन्शन. पण याला आम्हाला बघायचं होतं की याच्यामध्ये किती धमक आहे, त्यासाठी आम
ह्याच्या अगोदर घरची जोड तीन फेऱ्याच्या मैदानांना कधी पळवलेली का?
नाही नाही फर्स्ट टाइम आहे.
हे पहिलंच, आणि ते सुद्धा वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान, आणि या मोठ्या मैदानासाठी तुम्ही अचानकच घरचीच जोड पळवायचं डिसिजन घेतलं.
हा, आमचं पहिलाच डिसिजन झालं होतं की न्यायची तर घरचीच गाडी न्यायची, कोणाकडून पैरा मागायचा नाही आणि कोणाला द्यायचं नाही.
बरं, काय वैशिष्ट्य सांगाल घरच्याच जोडीचं?
घरच्या जोडीचं वैशिष्ट्य हा आहे की आमचा अंजीर बैल आहे, तो समोर गाडी चिटकली की कोणाला गाडी देत नाही, आणि हा त्याला साथी साथ देऊनच असतो नेहमी, कधी कमी पडत नाही.
आता मुंबईला बिनजोड करतायत म्हणल्यानंतर साहजिकच आहे की हे पब्लिकनं पळणारे असणार आहेत, आणि अं, ज- जसं जसं मैदान वाढत जातं तसं तसं यांचं स्पीड पण वाढत जाणार आहे,
हा, जेवढी पब्लिक दिसेल तेवढा पब जोरात पळतो.
तेवढं जोरात पळतो.
हा,
जेवढी त्याच्या अंगावरती तुम्ही पब्लिक लोटाल अशी की त्याच्या चेहऱ्याला असं तो त्यांना चिटकून निघून जाणार, एवढ्या गती लावणार.
बर,
मग जेवढी पब्लिक असतो नसतो त्याला फिकीर नाही, मग त्यांना लिटीत घेऊन जाणार तो. आणि मुंबईला अजून अ- अपराजित आहे, एकही गाडी अजून त्याची पडली नाही यावर्षीची, बिनजोड
बिनजोडला अजून एक सुद्धा
घरचाच साज, घरचाच साज
नाही. आणि
घरचा साज.
दोन्ही खांदी.
घरचा साज आणि दबंग बोलला तर पब्लिकचा भिताड असा विषय.
बर,
मग सर्वात मोठी पहिली बिनजोड कधी झाली त्याची काय
हा, झाली झाली अंजीरची झाली.
सर्वात मोठी झाली होती ओवल्याच्या मैदानामध्ये झाली होती सर्वात मोठी. ते सुद्धा नंदी आपलेच आहेत.
ते पण नंदी आपलेच आहेत चारही. आम्ही असं कधी भेदभाव नाही करत.
फरक काय वाटतोय आता तुमचं ते अं, बिनजोडचं मैदान आणि हे तीन फेऱ्याचं मैदान, काय वाटतंय काय
तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये फरक एवढाच आहे की बैलांना कस जास्ती पणाला लावायला लागतो बस.
तीन वेळा पळावं लागते.
तीन वेळा
तीन फेरा
बिनजोडला एकदा झाले की
पळायला लागतो.
एकदा.
संपू संपू शकतं.
एकदा झालं की झालं.
बरं दादा, आता आपली ही जोड चाहत्यांना पुन्हा तीन फेऱ्याच्या मैदानात कधी दिसणार?
लवकरच दिसेल पुसेगावला.
पुसेगावचं नियोजन चालू आहे.
नियोजन?
बरं, त्यावेळेस अं, ह्यांना पैरे शोधणार आहे का घरचीच गाडी येणार आहे?
नाही, घरचीच घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी येणार आहे. बर,
दुसरा अजून एक आहे, तो सुद्धा तुम्हाला त्या मैदानात दिसणार.
ब- अजून सुद्धा घरचं आहे काय?
विक्रमी खरेदी आहे आणि शेटची, ती सुद्धा तुम्हाला पुसेगाव मैदानात शंभर टक्के दिसणार आणि तो सुद्धा गुलालातच राहणार.
बर बर, म्हणजे चाहत्यांना आपण सांगू शकतो लवकरच एक विक्रमी खरेदी पण येते.
विक्रमी खरेदी झाली आहे.
विक्रमी खरेदी आहे
झालेली काय?
हा, त्याच्याही आता मुंबईला लागोपाठ तीन गुलाला केलेले आहेत आम्ही.
बर, बिनजोड मध्ये.
हा, बिनजोड मध्ये.
ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर आता? तुम्हीच?
हा, सूरज ड्रायव्हर.
सूर्य ड्रायव्हर.
दादा, तुम्ही आता बाकीच्यांपेक्षा सगळ्यात जास्त सांगू शकता की या जो- जोडीचं अं, सुट्टीचं तळातलं स्पीड कसं आहे, मध्ये कसं आहे आणि तोंडाला कसं आहे?
विषय कसा आहे, सगळे ड्रायव्हर असतात पागांवर लक्ष ठेवतात. माझा या जोडीवर एवढा विश्वास आहे ना, मी शेपीवर लक्ष ठेवतो. लोक पागा बघतात, मी यांच्या शेपी बघतो. मग खालून किती गत्याला हुशार बोलायला की मी एक छडा तरी गाला देणार म्हणजे देणार.
बर,
मी एक छकडा टांगा बिंजोडला टाकूनच जातो, कोणीही असू द्या सामने, कितीही मोठी जोड असू द्या. कारण का दबंग आणि अंजीर हे सुतासारखी सिद्धी पाहिले. कोणी बोललं ना की आणला माणूस ही गाडी आण, त्याने बिंदास आणावी, ते इथे येणार ना थांबणार. एवढे सुतासारखी सिद्धी, या इकडे ना हलणार तिकडे ना हलणार. जेवढी गत्या खालनं लावणार तेवढी स्टार्ट टू एंड गत्या लावूनच पडणार.
दबंग आणि अंजीरचं हे पहिलंच हिंद केसरी ना?
पहिलं जिंद केसरी
अंजीरचं दुसरं,
अंजीरचं दुसरं आहे आणि दबंगचं पहिलंच आहे.
पहिलं
घरच्या गाडीचं आमचं पहिला मैदान, पहिला मैदान.
घरच्या जोडचा, हा घरचा साज पहिल्यांदाच हिंद केसरी झाला.
पहिला हा
अ,
ड्रायव्हर पण हिंद केसरी झालेत.
हा, हा सर्व माझ्या
ड्रायव्हर पण आमच्या मुंबईमधले पहिले ड्रायव्हर असतील जे हिंद केसरी झाले या सीझन
आमचा या नंदींचा आशीर्वाद आहे आणि भोलेनाथाचा आशीर्वाद आणि एकवीरा माऊलीचा आशीर्वाद की आज मी इथे येऊन तीन नंबर केला आणि मला सुद्धा त्यांच्यामुळे जो किताब भेटलाय तो कधी न विसरण्यासारखा आहे.
दादा, आता हिंद केसरी किताब आलाय म्हणल्यानंतर एक आनंद वेगळा आहे. बिनजोड जिंकलेल्याचा आनंद वेगळा आणि हिंद केसरीचा वेगळा आनंद आहे.
वेगळा.
काय सांगचाल त्याच्याबद्दल?
यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला हा तर शंभर टक्के होतं की आमची गाडी गुलालात राहणार आणि आमच्या सीमेमध्ये सुद्धा खूप चांगल्या चांगल्या गाड्या होत्या. सर्व सीमेमध्ये टॉपची सीमी होती ती सात नंबरची, त्यामध्ये आमचा नंबर लागला, ते आम्ही खूप आनंद.
निकाल सुद्धा बराच उशीर पेंडिंग ठेवलेला
हो,
पेंडिंग
सातचा आणि महाराष्ट्रातले सगळे टॉपचे बैल त्या त्याच ह्याच्यात त्याच सेमीमध्ये
पेंडिंग ठेवला होता. टॉपचे पहिले त्याच सेमीमध्ये होते.
ती सेमी बघून मला जवळजवळ मुंबईवरून पंचवीस कॉल आले की तू टेन्शन नको घेऊ, तुझी गाडी गुलालात राहिली आहे.
पण.
पंचवीस कॉल झाले मला शेटला वेगळे की तुझी गाडी टेन्शन नको घेऊ, तू सेमी पास झालाय आणि शंभर टक्के नंबर करणार ना. त्यांचे सर्वांचे एवढी इच्छा होती म्हणून आज आमच्या नंदीने आम्हाला करून दाखवलं की आमच्यात जेवढी धमक आहे तुम्ही टाका, आम्ही करणार.
बरं, चालेल दादा, आता शेवटचा प्रश्न, हे वडकीकरांचं आजच्या मैदानाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन एक नंबर होतं, छान होतं, खूप छान, एकदम शिस्त पद्धतीचं मैदान होतं.
आणि कुणी म्हणजे असं बोलायला नको की गावची साईड घेतली आहे, ते गावच्या गाड्या सुद्धा कडेने पडल्यात. कारण का मी जवळजवळ दुपारपासून बघत होतो की सेमीला सुद्धा त्यांच्या गाड्या कडेने पडल्या. असं काहीच नाही की बोले कोण कालबोट लावायची कोशिश करेल. नियोजन फारच सुंदर होतं त्यांचं, एक नंबर नियोजन.
फाट्या वगैरे कशा होत्या?
मैदान घ्यावं तर असं घ्यावं, नाहीतर मग कुणी मैदान नका करू.
चालेल दादा, पुसेगावला आपण आता नक्की भेटू. तुम्हाला शुभेच्छा.
शंभर टक्के दादा, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. असे सर्वांना पुढे नेत्र करी.